नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नागपंचमीच्या निमित्तानं खोजनवाडी इथं पारंपरिक नागोबाला दूध देण्यापेक्षा यावर्षी गावातील मुलांना दूध वाटप. नाग नागपंचमीच्या ऐवजी आज खोजनवाडी येथील विश्वगुरू बसव मंडपात विश्वगुरू बसवेश्वर लिंगक्केय दिवस किंवा बसवा पंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. पारंपरिक नागोबाला दूध अर्पण करण्याऐवजी यावर्षी दूध गावातील मुलांना, वयोवृद्धांना आणि सर्व ग्रामस्थांना वाटप करून सामाजिक एकात्मतेचा संदेश देण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता सुरू झाली. उपस्थितांचे स्वागत करताना त्यांनी सांगितले की आम्ही बसवेश्वरांच्या लिंगक्केय तत्वांचं आवाहन करून दूध वितरणाद्वारे समाजातील सर्व वयोगटांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. नागोबाला दूध अर्पणच्या ऐवजी जेवढे दूध गावात पुन्हा परतवले तेवढाच भावनिक राग आणि समाजभाव वाढतो. दुसऱ्या टप्प्यात ग्रामस्थांना लहान मेटल्या कात्रीत थंड थंड दूध वाटप करण्यात आले. यावेळी जवळपास तीनशेहून अधिक ग्रामस्थ उपस्थित होते. माजी ग्रामसेवक विमला कदम म्हणाल्या, बसवेश्वरांनी लोकहिताचं काम करण्यावर जोर दिला होता. आजच्या या नव्या पद्धतीनं दिलेल्या दूध वितरणाचा संदेश त्याच तत्वाशी साधर्म्य दाखवतो. दूध वितरणानंतर उपस्थित मुलांना, वयोवृद्धांना पुरी, पोहे व लाडू यांचे नाश्ताही देण्यात आले. सामाजिक बांधिलकी ओळखून कार्यक्रमात रक्तदाब व मधुमेह तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच स्थानिक आरोग्य विभागाच्या सहकार्यानं प्राथमिक उपचार सेवा केंद्राकडून वारिया तपासणीचा कक्षही उघडला. आयोजक समितीकडून सांगितले की आजचा हा दिवस आम्ही बसवेश्वरांच्या शिकवणीनुसार सेवा आणि बंधुत्व यासाठी समर्पित केलाय. सामाजिक स्वास्थ्य आणि आरोग्याकडे लक्ष वेधून देण्यासाठी हा उपक्रम आम्ही पुढील वर्षीही मोठ्या प्रमाणात राबवू. या कार्यक्रमात बसव मंडपाजवळील नवयुवक मंडळ, महिला बचत गट, शिक्षक संघटना व विविध सामाजिक संस्थांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सकाळी संध्याकाळी दृष्टहरण क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी लिंगक्केय दिवसाच्या उपक्रमामुळे खोजनवाडी ग्रामस्थांमध्ये ऐक्यभाव वाढला, तर ग्रामीण आरोग्य आणि पौष्टिकतेचं महत्त्वही अधोरेखित झालं. आगामी कार्यक्रमांमध्ये इतर गावांमध्येही दूध वितरण आणि आरोग्य शिबिर राबवण्याचा निर्णय घेण्यात आला.
ನೀನೊಲಿದರೆ ಕೊರಡು ಕೊರಗೋದಯ, ನೀನೊಲಿದರೆ ಬರಡು ಹೈನೋದಯ,
ಬರಡು ಹೈನೋದಯ,
ನೀನೊಲಿದರೆ ವಿಷವು ಅಮೃತವಾಗುವುದಯ,
ನೀನೊಲಿದರೆ ವಿಷ ಅಮೃತವಾಗುವುದಯ,
ನೀನೊಲಿದರೆ ಸಕಲ ಪಡಿ ಪದಾರ್ಥಗಳು,
ಸಕಲ ಪಡಿ ಪದಾರ್ಥಗಳು
ಇದರಲ್ಲಿರ್ಪವು ಲಿಂಗದೇವ,
ಇದರಲ್ಲಿರ್ಪವು ಲಿಂಗದೇವ.
ಆಯಿತು ನಿಮ್ಮಿಂದ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಗುರು ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಗುರು ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಲಿಂಗ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಲಿಂಗ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಜಂಗಮ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಜಂಗಮ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಆಯಿತು ಬಸವ ನಿಮ್ಮಿಂದ.
ಪ್ರಸಾದ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಪ್ರಸಾದ ಸ್ವಾಯತ್ತವೆನಗೆ.
ಇಂತಿ ಚತುರ್ವಿಧೆ ಸ್ವಾಯತ್ತವ.
ಇತಿ ಚತುರ್ವೇ ಸ್ವಾಯತ್ತವ.
ನೀವೇ ಹಾಗೂ ಮಾಡಿದಿರಾಗೆ.
ನೀವೇ ಹಾಗೂ ಮಾಡಿದ್ರಾಗಿ.
ನಮ್ಮ ಗುಹೇಶ್ವರ ಲಿಂಗಕ್ಕೆ.
ನಮ್ಮ ಗುಹೇಶ್ವರ ಲಿಂಗಕ್ಕೆ.
ವಿಳಾಸವಾಗಿರಲೈ ಸಂಗನ ಬಸವಣ್ಣ.
ವಿಳಾಸವಾಗಿರಲಿ ಸಂಗನ ಬಸವಣ್ಣ. ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ರಮಾದೇ. ವಿಶ್ವಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾತ್ಮ ಕಿ ಜೈ. ಸಕಲ ಶರಣ ಸಂತೋನ್ ಕಿ ಜೈ.
ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣನವರಿಗೆ.
ಜಯವಾಗಲಿ.
ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣನವರಿಗೆ.
ಜೈ.
ಮಾಡಿದರೆ ಕಲ್ಲ ತಾಗಿದ ಮಿಟ್ಟೆಯಂತಿರುತ್ತ ಕಲ್ಲ ತಾಗಿದ ಮಿಟ್ಟೆಯಂತಿರುವುದಯ್ಯ ಎಂದು ಹೇಳುವಂತೆ ತಾವುಗಳು ಸಹಿತ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಸಹಭಾಗಿಗಳಾಗಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯ ವಿನಂತಿ. ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.